चला तर मग आपण पाहूयात आज जो इंडिया आणि USA मध्ये करार झालेला आहे तो करार आत्ताच का झाला? जे मोदी सरकार या GM पिकाचे जे आहे, GM पिकाच्या विरोधामध्ये शेतकरी रिलेटेड डील करण्यासाठी विरोध करत होते, ते अचानकच या ठिकाणी डीलला तयार का झाले आणि डील का झाली? या ठिकाणी बरेच जण म्हणतायत मोदी सरकार या ठिकाणी जिंकलं, ट्रम्प सरकार या ठिकाणी झुकलं, पण खरंच असं झालेलं आहे का? असं असतं तर GM पीक आणि ॲग्री रिलेटेड कुठलाही व्यवहार होणार नाही हे करारामध्ये ठाम राहायला पाहिजे होतं, पण असं या ठिकाणी काही नाहीये. तर त्यामध्ये या ठिकाणी ॲग्री डील्स होणारच आहेत. मग GM पीक जे आहेत, GM पिकाबद्दलच्या ज्या कन्सेप्ट या ठिकाणी आपण पाहतोय, तर आपणाला एक कन्सेप्ट या ठिकाणी पाहायला मिळेल की त्या GM पिकाचे पर्यावरणावर काय दुष्परिणाम पण होतात, जैविक विविधतेचा नाश होतो, देशी व पारंपरिक बियाणे जे आहेत ते हळूहळू नष्ट होतात आणि आपणाला विकत्रीच्या बियाण्यावर अवलंबून राहावं लागेल. जसे आपण पाहतो काही झेंडूच्या जाती या ठिकाणी आहेत, तर त्याची बी आपण तयार करू शकत नाही, बीज आपल्याला तयार करता येत नाही. प्रत्येक वेळेस पेरणीसाठी आपल्याला नवीनच बीज या ठिकाणी घ्यावं लागेल. तर आपला शेतकरी जो आहे, शेतकऱ्याच्या ठिकाणी पेरणीचा खर्च या ठिकाणी वाढेल आणि त्यासोबतच या ठिकाणी जे सरकार ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी वेगवेगळ्या योजना आणतं, तर मग या GM पिकामुळे जी मातीची गुणवत्ता घसरणार आहे त्याच्यामुळे या ठिकाणी काय या ठिकाणी साध्य होणार आहे या ठिकाणी गव्हर्नमेंटला सांगावं लागेल. जे काही कीड या ठिकाणी लागत नाहीये, रोगाला बळी पडत नाही असे म्हणतात, पण आपण पाहतो जसं उंदराला या ठिकाणी एखादे औषध आपण दिलं आणि जर त्याला प्यायला पाणी भेटलं तर त्या औषधाचा त्या उंदरावरच नाही तर त्याच्यापासून तयार होणाऱ्या पुढच्या कुठल्याही पिढीवर या ठिकाणी काहीही इफेक्ट होत नाही. म्हणजे त्याच्या बॉडीमध्ये त्या अँटीबायोटिक या ठिकाणी ऑटोमॅटिक तयार होतात. एक्झॅक्ट तसेच सुपर कीड आणि सुपर तण तयार या ठिकाणी होतात. ही कन्सेप्ट या ठिकाणी बऱ्याच तज्ञांनी सांगितलेली आहे. मग त्या पिकामुळे या ठिकाणी नॅनो GM पिके जे आहेत ते कायमस्वरूपी या ठिकाणी प्रदूषण निर्माण करतात, पाणी व पर्यावरणावर सुद्धा या ठिकाणी दुष्परिणाम करतात. तर हे पर्यावरणावर दुष्परिणाम करणार झाले, त्यासोबत जर बघितलं तर मानवी शरीरावर या ठिकाणी पाहतोय आपण पाहतो अतुल कुलकर्णी जे पत्रकार या ठिकाणी लाईव्ह या ठिकाणी सांगत असतात, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, ते सुद्धा सांगतायत टाईप 2 चा डायबिटीज या ठिकाणी भारतामध्ये या ठिकाणी येणार. त्यासोबत GM जे आहेत अन्न साखळीमध्ये या ठिकाणी पूर्ण बदल करून जातात, दीर्घकालीन त्याचे परिणाम होतात, त्यामुळे या ठिकाणी अलर्जी, हार्मोन्स बिघडतात, जनुकीय बदलामुळे या ठिकाणी अलर्जीचे प्रॉब्लेम आणि या ठिकाणी हार्मोन्स बिघडण्याचे कन्सेप्ट होते. जर मेन अन्न साखळीवरच या ठिकाणी परिणाम होत असेल, मनुष्याला या ठिकाणी त्याचा फायदाच होत नसेल, तर या ठिकाणी मग हे GM तंत्रज्ञान कशासाठी या ठिकाणी आणायचं आहे? मग याचा शेतकऱ्यावर काय परिणाम होणार आहे? शेतकऱ्याचे आर्थिक या ठिकाणी नुकसान होणार आहे, बियाण्यावर परावलंबित राहावं लागणार आहे, बियाण्यावर या ठिकाणी दुसऱ्यावरच अवलंबून राहणार आहे, स्वतःचे बियाणे या ठिकाणी तो या ठिकाणी देऊ शकत नाही. बियाणे प्लस रासायने आणि तंत्रज्ञान त्याच्या वापरासाठी या ठिकाणी त्याला कर्जाच्या सापळ्यात अडकावं लागणार आहे. जे या ठिकाणी आपले फडणवीस साहेब म्हणून गेले की आमची सत्ता आल्यानंतर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, खरंच त्यांची वाटचाल शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याकडे चालू आहे, पण त्या सातबाऱ्यावरून शेतकऱ्याचं नाव कोरं करण्याकडेच वाटचाल चालू आहे असे या ठिकाणी जाणवत आहे. कारण कोणत्याही शेतकऱ्याचे या ठिकाणी सातबाऱ्यावरचे कर्ज तर या ठिकाणी कोरे झाले नाहीयेत आणि त्यासाठी कुठले उपाययोजना पण दिसत नाहीत. मोदी सरकार येण्या अगोदर या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दीडपट वाढवू, पण 100% दीडपेक्षा पटीपेक्षाही जास्त खर्च वाढलेला आहे, पण उत्पादन मात्र या ठिकाणी वाढलेलं नाहीये, हमी भाव भेटत नाहीयेत. आणि त्यामध्ये सहकारी साखर कारखाने, शेतकरी साखर कारखाने त्यांच्या तर 1000 किलोचा 1 टन या ठिकाणी नसतोच. या ठिकाणी ते वजनामध्ये काय घपले करतात हे सुद्धा या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी सिद्ध होत आहे, पण सरकार या ठिकाणी मूग गिळून गप बसायचं या ठिकाणी काम करताय. आणि बहुराष्ट्रीय कंपन्या ज्या आहेत, बहुराष्ट्रीय कंपन्याला या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात तिथले गव्हर्नमेंट या ठिकाणी आर्थिक सपोर्ट या ठिकाणी करत असतं, त्यामुळे पूर्ण मार्केटवर त्याच कंपन्याचा या ठिकाणी वर्चस्व या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि आपल्या कंपन्यांना या ठिकाणी त्याचा प्रॉब्लेम होणार आहे. असा आज भारताचा GDP खूप मोठ्या प्रमाणात वाढतोय, या ठिकाणी खूप गवगवा होतोय, भारत या ठिकाणी आर्थिक महासत्ता होण्याकडे जात या ठिकाणी कन्सेप्ट पाहतायत, पण बोटावर मोजण्या इतक्याच या ठिकाणी बड्या बड्या व्यवसायाच्या या ठिकाणी उत्पन्न वाढलेलं आहे, त्याचा या ठिकाणी GDP वर या ठिकाणी इफेक्ट दिसतोय. पण आज प्रत्येक छोट्या व्यापारी आणि छोट्या बिझनेसवाल्याला जर विचारलं तर त्यांच्या ठिकाणी उत्पन्न कमी झालेलं आहे, भली दिसायला या ठिकाणी त्यांचं टर्नओव्हर वाढत असेल पण प्रॉफिट मार्जिन कमी होतोय. त्यांनी ह्या बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आपल्याला विचारात घ्याव्या लागतात. आणि यामध्ये गव्हर्नमेंटनी ज्या GM प्रोडक्टचा या ठिकाणी इफेक्ट या ठिकाणी आपल्या मार्केटवर, आपल्या पर्यावरणावर, आपल्या शेतकऱ्यावर, आरोग्यावर या ठिकाणी होतोय. त्यासाठी कसलीही जबाबदारी या ठिकाणी घेतलेली नाहीये किंवा त्यांच्या आरोग्याबद्दल या ठिकाणी कसलीही या ठिकाणी काळजीचा विचार करत नाहीये. पर्यावरण आरोग्याचे नुकसान झाले तरी चालेल, पण या ठिकाणी मोदी सरकार ट्रम्पला या ठिकाणी खुश करण्याचा का या ठिकाणी विचार करतोय का? खरंच या ठिकाणी जशी चर्चा आहे की एप्स्टीन फाईल आणि आपल्या USA कराराचा काही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष थेट काही संबंध आहे किंवा नाहीये याचा विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे या ठिकाणी मी वैयक्तिक महेश पाटील या नावाने या ठिकाणी या INDIA USA कराराचा बॉयकॉट करतोय, मी याला विरोध करतोय आणि हा करार या ठिकाणी एकतर कॅन्सल झाला पाहिजे, नाहीतर त्या करारामध्ये जी शेती रिलेटेड GM product, GM पिकां रिलेटेड या ठिकाणी ज्या कन्सेप्ट आहेत त्यावरती बंदी असली पाहिजे, ते करारामधून निघून गेले पाहिजे. या ठिकाणी गव्हर्नमेंट या ठिकाणी कांदा महाग झाला की या ठिकाणी निर्यात या ठिकाणी थांबवतं, मग या ठिकाणी शेतकऱ्याला प्रॉफिट करून द्यायचंय तर या ठिकाणी इथला शेतकऱ्याला या ठिकाणी इथलाच माल भेटला पाहिजे आणि इथला शेतकरी या ठिकाणी माल एक्सपोर्ट केला पाहिजे, ते इम्पोर्ट केलेल्या मालावरती डिपेंड नसला पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी मी INDIA USA कराराला या ठिकाणी विरोध करतोय आणि हा विरोध वाढला पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी ह्या विरोधाला समर्थन द्यावे आणि आपण या ठिकाणी आपल्या YouTube चॅनल्सवरती, आपल्या सोशल मीडियावरती या ठिकाणी याचे बॉयकॉट या ठिकाणी करायला सुरुवात या ठिकाणी झाली पाहिजे. या ही कन्सेप्ट या ठिकाणी तुमच्या समोर मांडतोय आणि मी या ठिकाणी थांबतोय. पण माझा या ठिकाणी मोदी सरकारला नव्हे तर मोदी सरकारने केलेल्या या कराराला या ठिकाणी विरोध आहे आणि कुठेतरी या ठिकाणी या कराराच्या ठिकाणी एकतर्फी निर्णय जो या ठिकाणी होतोय त्यामुळे असं जाणवत आहे की खरंच या कराराचा आणि एप्स्टीन फाईलचा या ठिकाणी काहीतरी थेट किंवा अप्रत्यक्षपणे या ठिकाणी काहीतरी संबंध आहे. याबद्दल या ठिकाणी मोदी सरकार या ठिकाणी आणखीन एक गोष्ट या ठिकाणी बोलतं, परीक्षा पे चर्चा. परीक्षा पे चर्चा तर होत आहे, पण या ठिकाणी त्या बेरोजगारीवर चर्चा या ठिकाणी कोण करणार आहे आणि ती परीक्षा पास झाल्यानंतर त्याला खरा जॉब भेटतो का? त्या ठिकाणी काय तुम्ही डीएड करा, बीएड करा, तुम्हाला जॉब भेटेल. त्याच्यासाठी सीईटी देऊन या ठिकाणी डीएड बीएड ला ऍडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना परत या ठिकाणी टेट पास व्हा, अमुक परीक्षा पास व्हा, तमुक परीक्षा पास व्हा या ठिकाणी सांगितलं जात आहे. आणि प्रत्येक या ठिकाणी राजकारणी, मग तो नगरसेवक असेल किंवा या ठिकाणी कितीही मोठा राजकारणी असेल, हे काय करतायत, आपल्या पाल्यांना विदेशामध्ये या ठिकाणी शिक्षणासाठी पाठवतायत आणि इथल्या शिक्षणाचा खेळखंडोबा करतायत.
या कन्सेप्टला या ठिकाणी विरोध या ठिकाणी असणार आहे. आणि आपणाला या ठिकाणी दाखवलं जातं की आम्ही फ्री कोर्स देतोय, फ्री शिकवतोय त्या ठिकाणी, पण खरंच फ्री दिलं जातंय का? गव्हर्नमेंट या ठिकाणी त्यांना किती पैसा देतोय आणि याच्यामध्ये किती काळा बाजार आहे, या गोष्टीवरही बोलणाऱ्या या ठिकाणी व्यक्तीला या ठिकाणी काय केलं जातं की हा काहीही बडबड करतो, हा स्वतःची या ठिकाणी चुका लपवण्यासाठी, स्वतःचा शेतकऱ्यांकडून या ठिकाणी केलेली लूट लपवण्यासाठी या ठिकाणी ती व्यक्ती या ठिकाणी काय करते तर या ठिकाणी सरकारवर शिव्या देते असं या ठिकाणी म्हटलं जातं. पण खरंच आज या ठिकाणी गरज आहे किंवा हे एप्स्टीन फाईल वगैरे आपण बाजूला ठेवूयात, पण खरंच शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी काहीतरी मोठी उपाययोजना या ठिकाणी केली पाहिजे. त्यासाठी पहिला पाऊल या ठिकाणी पाहिजे INDIA - USA या ठिकाणी जे करार आहे त्यामध्ये ॲग्री रिलेटेड जे काही पॉइंट्स आहेत त्या ठिकाणी बंद झाले पाहिजे. भारताने फक्त एक्सपोर्ट केला पाहिजे. भारताने या ठिकाणी ऑर्गॅनिक रेसिड्यू फ्री या ठिकाणी प्रोडक्टला आणि एन्व्हायरमेंटवर, ह्युमन हेल्थवर आणि आपल्या शेतकऱ्याच्या आर्थिक या ठिकाणी बजेटवर घाला न पडणाऱ्या गोष्टी या ठिकाणी इतर कुठल्याही देशाशी या ठिकाणी झाल्या पाहिजेत, हे मी माझं ठाम मत मानतोय. आणि मी तर परत म्हणतोय या ठिकाणी INDIA - USA करार या ठिकाणी कॅन्सल झालाच पाहिजे किंवा त्यामधल्या ॲग्री रिलेटेड या ठिकाणी ज्या डील्स आहेत ज्या आपल्या एन्व्हायरमेंटवरती, आपल्या हेल्थवरती आणि आपल्या शेतकऱ्यावरती या ठिकाणी इफेक्ट करणार आहेत त्या कॅन्सल झाल्या पाहिजेत. धन्यवाद.